Hello beautiful ladies, welcome back to my channel Anu with Trend. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गोल्डन रंगाची साडी जी आता हल्ली खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. त्या साडीवर फक्त गोल्डन ब्लाऊज न वेअर करता इतर कोणकोणत्या रंगाचे ब्लाऊज आपण वेअर करू शकतो, जेणेकरून आपण छान स्टायलिश दिसणार आणि खूप खूप सुंदर दिसणार, अगदी नवीन लुक आपला तयार होणार आहे. तर गोल्डन ब्लाऊज तर आपण शिवू शकतो, वेअर करू शकतो, पण त्यापेक्षाही जास्त आपण स्मार्ट दिसणार ह्या काही ब्लाऊजमध्ये. तर पहिला रंग आहे मरून कलर. अगदी डार्क मरून कलरमध्ये डिझायनर ब्लाऊज तुम्ही गोल्डन साडीवर वेअर करा. प्लेन गोल्डन साडीवर हे मरून कलरचं ब्लाऊज खूप खूप उठून दिसतं आणि तुम्हाला स्टायलिश दाखवतं. तर तुम्हाला असा स्टायलिश लुक तुम्हाला क्रिएट करायचा असेल एखाद्या पार्टी फंक्शनसाठी किंवा एखाद्या लग्नासाठी, इव्हनिंगच्या लग्नासाठी तुम्हाला जर तयार व्हायचं असेल तर तुम्ही गोल्डन रंगाच्या साडीवर असं मरून रंगाचं ब्लाऊज नक्कीच वेअर करा. तुम्ही छान स्टायलिश दिसाल आणि खूप जास्त सुंदर दिसाल. ह्या ब्लाऊजचं आणि गोल्डन साडीचं कॉम्बिनेशन अगदी हटके आणि खूप खूप सुंदर आहे. नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करू शकता. तर अशा प्रकारचे आपण दुसरे ब्लाऊजही बघू शकतो. तर नेक्स्ट ब्लाऊज आहे पर्पल रंगामध्ये. तर पर्पल रंगाचं ब्लाऊजसुद्धा खूप खूप छान दिसते गोल्डन रंगाच्या साडीवर. हे सुद्धा तुम्ही वेअर करू शकता. एखादं छानसं डिझायनर पर्पल कलरचं हे ब्लाऊज तुम्ही तुमच्या गोल्डन साडीवर वेअर करा आणि पार्टीची शान व्हा. खूप सुंदर हे ब्लाऊजचं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही फोटोमध्ये बघू शकतात. सिम्पल ज्वेलरी वेअर केलेली आहे, पण ब्लाऊज छान असं शाईन आहे, शायनिंगवाला आहे आणि साडीसुद्धा शाईनवाली आहे. तर दोघांचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आणि उठून दिसत आहे. तुम्ही जर ब्रायडल असाल ना, तर तुमची गोल्डन रंगाची साडी ज्यावर डार्क गोल्डनची जी बॉर्डर असेल त्यावर असं पर्पल रंगाचं ब्लाऊज खूप सुंदर दिसेल. नेक्स्ट कलर आहे लाल रंग, जो सर्वांचा आवडीचा आहे. तर लाल रंगसुद्धा
साध्याशा गोल्डन रंगाच्या साडीवर
ते खूप सुंदर असं उठून दिसते. प्लेन ब्लाऊज असलं तरी चालेल किंवा मग डिझायनर ब्लाऊज असलं तरी चालेल. तर तुम्ही लाल रंगाचा ब्लाऊजसुद्धा तुमच्या एखाद्या गोल्डन रंगाच्या साडीवर वेअर करू शकतात आणि छानसं स्वतःच एखाद्या फंक्शनमध्ये सुद्धा तुम्ही स्टायलिश दिसू शकतात किंवा इतर कोणाच्याही फंक्शनमध्ये जाऊन तुम्ही छानशी स्टायलिश दिसू शकतात. बघू शकतात हे कॉम्बिनेशनसुद्धा किती सुंदर दिसत आहे आणि अगदी म्हणजे पार्टीमध्ये, लग्नामध्ये सगळ्यांचं लक्ष तुमच्याकडे जाऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे लुक तयार करू शकतात, नवीन लुक तुमचा क्रिएट करू शकतात लाल रंगाच्या ब्लाऊजसोबत गोल्डन रंगाची साडी.
आणि हे गोल्डन रंगाची साडी आणि लाल रंगाचं ब्लाऊज हे जे कॉम्बिनेशन आहे प्रत्येक वयाच्या महिलेवरती सूट करेल, जास्त वयाचे असेल किंवा ब्रायडल असेल सगळ्यांवरती. नेक्स्ट लुक आहे अगदी जास्त अगदी स्टायलिश, म्हणजे तो हा सर्वांनाच आवडेल. तर गोल्डन रंगाची साडी आणि त्यावरती ब्लॅक रंगाचं ब्लाऊज, वाह किती सुंदर बघा हा लुक दिसत आहे. फोटोमध्ये पाहू शकतात फार त्या ब्लाऊजला खूप जास्त असं डिझाईन केली नाही आहे, फक्त बॉर्डर लावलेली आहे, प्लेन ब्लाऊज आहे. हां, आता मी आतापर्यंत जे ब्लाऊज सांगितले ना ते वेल्वेटचे आहे, ते तुम्ही नक्कीच हे करू शकतात किंवा एखादं सिल्कचे ब्लाऊजसुद्धा शिवू शकतात किंवा एखादं डिझायनर ब्लाऊजसुद्धा तुम्ही वेअर करू शकतात, शिवू शकतात किंवा रेडीमेड घेऊ शकतात. तर गोल्डन रंगाच्या साडीवर बघू शकतात ब्लॅक रंगाचं ब्लाऊज किती सुंदर दिसत आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ, गोल्डन साडी आणि ब्लाऊजचा मिक्स मॅचचा असा हा व्हिडिओ होता. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.